स्वाभिमानी चे नेते raju shetty हे धर्मनिरपेक्ष आघाडीसोबत यावेत असा आमचा प्रयत्न होता. मात्र त्यांचा वेगळा पवित्रा दिसत आहे. त्यांनी आमचा पाठिंबा घेतला नाही तर hatkanagale उमेदवार द्यावा लागेल, तशी चाचपणी शिवसेनेकडून सुरू असल्याचे सुतोवाच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी मंगळवारी पत्रकारांशी बोलताना केले. jayant patil म्हणाले, hatkanagale तर raju shetty आमच्या वतीने लढावेत अशी महाविकास आघाडीची इच्छा होती. शिवसेना नेत्यांशी त्यांची चर्चा सुरू असल्याचे आम्हाला सांगण्यात आले. मात्र यात सकारात्मक चर्चा दिसत नाही. त्यामुळे शिवसेनेच्या वतीने तिथे उमेदवार देण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. सांगलीत शिवसेनेने उमेदवार घोषित केल्याने काहीसा पेच निर्माण झाला असून यामध्ये आणखी काही मार्ग निघतो का यासाठी प्रयत्न सुरू आहे. वंचित चे नेते प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत बोलणे सुरू आहे. 2 दिवसात अपेक्षित निर्णय होईल असेही त्यांनी सांगितले. सातारातून खासदार उदयनराजे भोसले आमच्या संपर्कात नसल्याचेही त्यांनी सांगितले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.